महाराष्ट्राचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज,
बसतो मी ते.
महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई, लोकमाता अहिल्यादेवी होळकर, राजमाता जिजामाता भोसले,
ते झूम केलंय ते कमी.
या भारताचे भाग्यविधाते तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करते. ज्या महामानवाने हजारो वर्षाची असणारी गुलामगिरी एका फटकाऱ्यामध्ये संपवली, या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार क्रांतीसूर्य, प्रज्ञासूर्य, बोधिसत्व परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दलित पॅन्थरचे संस्थापक शहीद नेते भाई संगारे, विद्रोही कवी पद्मश्री नामदेवदादा ढसाळ, पॅन्थर राजाभाऊ ढाले, पॅन्थर प्राध्यापक गंगाधर गाडेसाहेब आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख, युथ रिपब्लिकनचे संघटना प्रमुख आणि त्यांच्या संकल्पनेतून महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येपासून तर मला वाटतं सात तारखेपर्यंत गेल्या पस्तीस वर्षापेक्षा जास्त छत्रपती शिवाजी महाराज पार्कामध्ये महाभोजनदान केंद्र उभारण्यात येतं. ते माझे वडील भीमरत्न पॅन्थर मनोजभाई संसारे. आदी सर्व आंबेडकरी चळवळीमध्ये ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली अशा तमाम भीमसैनिकांच्या क्रांतिकारी स्मृतीस मी सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करतो. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे सर्व नेते, पदाधिकारी, विचारमंचावर उपस्थित पूजनीय भंतीजी, रिपब्लिकन नेते राहुलजी डंबाळे साहेब आणि माझ्यासमोर बाबासाहेबांवरती नितांत प्रेम करणारे या भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व भीमसैनिकांना हात जोडून क्रांतिकारी स्वाभिमानी जय भीम करतो. मला जाणीव आहे की आपण सकाळपासून रखरखत्या उन्हामध्ये सुद्धा या शिवाजी पार्कमध्ये बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी म्हणून गेल्या दोन ते तीन दिवस आपण या ठिकाणी सर्वजण बसलेला आहात. बांधवांनो, आज बाबासाहेबांना तुमच्यामधून आणि माझ्यामधून जाऊन साठ वर्ष होती, पण मला एक सांगा की बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर सुद्धा आपण बाबासाहेबांचं स्वप्न या देशामध्ये पूर्ण करू शकलो आहोत का? ज्या बाबासाहेबांनी या भारताला बौद्धमय करण्याचं स्वप्न बघितलं, ज्या बाबासाहेबांनी या भारतामधली असणारी वर्णव्यवस्था संपवून तुम्हाला आणि मला समान न्याय मिळावा म्हणून उभा आयुष्य संघर्ष केला, आज त्या बाबासाहेबांचं स्वप्न आपण दमाळे साहेब पूर्ण करू शकलो आहोत का? जर हा प्रश्न आपण स्वतःला विचारला तर याचं उत्तर आपल्याला नाही म्हणून येणार. ज्या प्रकारे अनेक वक्त्यांनी सांगितलं की आपण फक्त एखादी खंडोबाची जत्रा भरते, येडामाईची जत्रा भरते, त्याचप्रमाणे आता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जत्रा भरायला लागलेलो आहोत. जी लोक बाबासाहेबांच्या विचाराला मूठ माती देतात, शोकांतिका ही आहे की तीच लोक तुमच्या समोर व्यासपीठावरती उभं राहून तुम्हाला बाबासाहेब सांगतात. या देशामध्ये कुठल्याच प्रकारचं
हॅलो. नाही नाही, सकाळी सकाळी नाही.
लोकशाहीचं राज्य आता उरलेलं नाही.
नाही नाही.
जर आता जवळपासचं जिवंत उदाहरण जर तुम्हाला बघायचं असेल तर आता काही दिवसांपूर्वी बिहारच्या निवडणुका संपन्न झाल्या.
दमाणे साहेब, पंतप्रधान त्यांचा, निवडणूक आयोग त्यांचं,
हा, बरोबर.
मतदार त्यांचे, उमेदवार त्यांचे आणि म्हणून निकाल सुद्धा त्यांचा.
ए,
फक्त बिहारमध्ये ही परिस्थिती नाही, ही परिस्थिती उभ्या देशामध्ये आपण बघतो.
बरोबर ना.
मला ठाऊक आहे की आपण सर्वजणच मुंबईचे नसाल, आपण महाराष्ट्राच्या या देशाच्या वेगवेगळ्या राज्यामधून, जिल्ह्यामधून या ठिकाणी आलेला आहात. मी मुंबई सीमित भाषण करेल, मुंबईसाठी बोलल तर अनेक लोकांना कळणार नाही की मी बोलतो काय. पण बांधवांनो, मी लंबा चौडा भाषण करणार नाही. मी बाबासाहेबांच्या असणाऱ्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्त फक्त तुम्हाला एक विनंती करतो की फक्त आणि फक्त सहा डिसेंबरला गर्दी करून, चौदा एप्रिलला पांढरे शुभ्र कपडे घालून आपला एका समाजाचा बांधव दिसला म्हणून हात वरती करून जय भीम असं म्हणून आपण जय भीम वाले ठरत नाही. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना जर आपण जिवंत ठेवू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली राज्यघटना जर आपण वाचवण्यासाठी आपण लढा देऊ तर खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आपण जय भीम वाले ठरतो. नाहीतर बारा महिने बाबासाहेबांचं नाव घ्यायचं आणि निवडणूक आली की आपली काशीत घालायची. बारा महिने बाबासाहेबांचं नाव घ्यायचं आणि मतदान आलं तर माझं मत भाजपला. बारा महिने बाबासाहेबांचं नाव घ्यायचं आणि मतदान आलं तर माझं मत शिवसेने. बारा महिने बाबासाहेबांचं नाव घ्यायचं आणि निवडणूक आली की आपला बाप बदलायचा. आताच कोणतरी म्हटलं की आमचे नेते भीमरत्न पॅन्थर मनोजभाई संसारे सांगायचे, जे लोक निवडणुकीचं वारं बदललं की आपले बाप बदलतात, त्या लोकांसाठी मनोज भाई म्हणायचे की अरे तुम्ही जास्त बाप बदलू नका, तुमचा मधीच मोदी बाप होतो, मधीच राहुल गांधी तुमचा नवरा होतो, मधीच उद्धव ठाकरे तुमचा बाप होतो, मग मधीच एकनाथ शिंदे तुमचा बाप होतो. इतके बाप बदलाल तर तुमच्या आईला त्रास होईल, तुम्हाला त्रास होणार नाही. हे मनोज भाई म्हणायचे. आईच्या खाटावर जाऊन बापाला सलाम ठोकणाऱ्या अवलादी या समाजामध्ये जर निर्माण झाल्या तर तुम्ही आणि मी फक्त आणि फक्त सहा डिसेंबर आणि चौदा एप्रिल एवढंच साजरं करण्यासाठी उरू, त्याच्या पुढे आपली काय गाडी सरकारच आहे. ग्रामपंचायतीमध्ये आपले किती सदस्य निवडून येतात, आपले किती सरपंच या महाराष्ट्रामध्ये आहेत, किती आमदार आपण स्वबळावरती निवडून आणतो. खासदार तर सोडा, एवढ्या या मुंबईमध्ये जिथे अनेक आंबेडकरी चळवळीचे बालेकिल्ले, पण आमचा साधा नगरसेवक सुद्धा निवडून येत नाही. कारण का आम्ही बारा महिने बाबासाहेबांचं खातो आणि निवडणूक आली तर देवेंद्र फडणवीसचं गातो. बांधवांनो, महापरिनिर्वाण दिन आपण जर या ठिकाणी जर खेड्यापाड्यातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून, राज्यातून जर मुंबईमध्ये येत आहे ना, तर फक्त काही तुम्ही काही इथं कॅलेंडर विकत घ्यायला, फोटो विकत घ्यायला, पुलाव खायला येत नाही आहात. चैत्य स्मारकाला अभिवादन तर तुम्ही करता, पण तुम्ही काही गिरगाव चौपाटी, दादर चौपाटी फिरायला येत नाही. त्या चैत्य स्मारकाला जेव्हा अभिवादन करता तेव्हा तुम्ही आत्मचिंतन केलं पाहिजे की या बापाने आम्हाला काय सांगितलं होतं. हा आमचा हिमालयापेक्षा उंच मोठा बाप असताना आम्ही आमचे बारा बाप करतो. आणि आंबेडकरी चळवळीच्या तरुण पिढीला काय झाले मला तर कळायला झालं. अश्विन भाऊ, माझे भाऊ आहेत अश्विन निर्भोने, महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक आहेत. आमच्यासारखं एखादा कुर्ता पैजामा घालून पोरगा उभा राहायला भाषण करायला तर लोकांना कंटाळा वाटतो. याच्या मायला हा काय बोलल, हा काहीतरी बोर करल. पण मात्र आमच्या गायकांनी गायलं तर आमचे लोक फार मन लावून ऐकतात. आमचे गायक, आमचे कवी, आमचे साहित्यिक यांनी असणाऱ्या बाबासाहेबांच्या काळापासून बाबासाहेबांच्या असणाऱ्या विचाराचा प्रसार आणि प्रसार या महाराष्ट्रामध्येच नव्हे तर या देशामध्ये केला. पण जेवढी दाद तुम्ही आमच्या गायकांना देता, कवींना देता, साहित्यिकांना देता, तितकी दाद आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणाऱ्या प्रामाणिक कार्यकर्त्याच्या पाठी तुम्ही दिली पाहिजे. तर आणि तरच ही चळवळ बलवंत होणार आहे, ही चळवळ वाढणार आहे. आज पुण्यामध्ये तुम्ही बघा, अनेक नेते, आमदार, खासदार, करोडपती धनदांडगे, पण त्या पुण्यामध्ये प्रामाणिक बाबासाहेबांचे विचार मांडणारे आमचे राहुल भाऊ गमाळे या ठिकाणी बसलेले. या ठिकाणी आमचे बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करणारे पूजनीय भिक्खू संघाचे भंतीजी सुद्धा या ठिकाणी बसलेले. पण आज आमचे कार्यकर्ते आणि नेते तर बोगस झालेलेच आहेत, पण शोकांतिका या समाजाची की ज्या लोकांवरती धार्मिक चळवळ बुद्धांची वाढवण्याची जबाबदारी आमचे अनेक भिक्खू संघातले लोक सुद्धा बोगस झालेले. दिवसभर आमचे काही लोक, मी आपल्याबद्दल बोलत नाही, आम्ही अनेक लोक बघतो या मुंबईमध्ये अनेक लोक कमर्शियल भंतीजी आहेत. कमर्शियल, पहिलं धम्मज्ञान द्या मगच आशीर्वाद देतो, पहिलं धम्मदान द्या मगच साधू साधू म्हणतो, नाही तर मी काय म्हणत नाही. समाजाने अशा लोकांना त्या ठिकाणी गाठलं पाहिजे, अशा लोकांची चाचपणी केली पाहिजे. बांधवांनो, एक गोष्ट तुम्हाला मी फक्त सांगतो. अनेक लोकांनी या ठिकाणी उल्लेख केला की या इतक्या मोठ्या शिवाजी पार्क मध्ये अनेक विचारपीठ आहेत. त्या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचा आहे, आठवले साहेबांचा असतो, आमचे आमदार प्रकाश गजभिये भाऊ त्यांचा त्या ठिकाणी विचारमंच असतो.
पण हा फक्त विचार मंच नाही, तर हा मंच या विखुरलेल्या आंबेडकरी चळवळीला मार्गदर्शन करणारा हा मंच आहे. आपण जर सकाळी बघितलं असाल तर आमच्या अनेक गायकांनी सकाळी सहा वाजेपासून तर पार ऊन डोक्यावर येऊस तर बारा वाजेपर्यंत काय आलं,
टेन्शन घेतोय. काय का टेन्शन नेता येतोय बघ ना.
आता आमचे भाषण रंगायला लागले की पोलिसांचा फोन येतो.
बोला भाई, बोला.
बोला बिंदास मध्ये.
बोला बोला.
आता तर मी अजून भाषणात एक शिवी दिली नाही, अजून मी कोणाला काही बोललो तरी नाही.
बोला बोला.
आंबेडकरी चळवळीचा प्रामाणिक कार्यकर्ता अंगावरती पोलिसांची लाठ्या काठ्या खाण्याला घाबरत नाही. आपण भीमा कोरेगावची अवलाद आहोत, एवढं लक्षात घ्या. भीमा कोरेगावचा इतिहास तुम्हाला माहिती आहे ना. आपण कोणाच्या एक तर नादाला लागत नाही, पण आमच्या नादाला लागला तर पट्ट्या त्याला घार केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आंबेडकरांची अवलाद आहे. पण बांधवांनो, तुम्हाला सांगतो, आमचे मुंबईचे जे पोलीस कर्मचारी आहेत खरंच प्रामाणिक आहेत बिचारे. ते बिचारे दिवस रात्र तुमच्या सुरक्षेसाठी त्या ठिकाणी तत्पर आहेत. त्यांचं सुद्धा कुटुंब आहे, त्यांना सुद्धा वरतून प्रेशर असतं. आणि दोन हजार चौदा पासून जेव्हा हे भारतीय जनताचा पक्ष, हे पक्ष जेव्हा आला ना सत्तेला, भाजप, भारतीय जुमला पार्टी, तो जब जब फडणवीस डरता है तो पुलिस को आगे करता है. कारण त्यांच्या गाडीत दम नाही आमच्या समोर आहे, तेवढं लक्षात घ्या. मी तुमच्याकडून फक्त एक वचन मागतोय, तुम्ही देणार का मला एक वचन? सर्वजण दोन्ही हात वरती करा, मला अर्धे झोपलेले दिसतात. झोपेत हात नका वर करू, उठा आणि जरा दोन्ही हात वर करा. मी एक वचन तुमच्याकडून मागतो, वचन द्या मला की तुम्ही कधीच बाबासाहेबांना बेईमान होणार नाही. तुम्ही कधीच पैसे घेऊन बाबासाहेबांच्या उमेदवाराच्या विरोधात मतदान करणार नाही. तुम्ही कधीच भारतीय जनता पक्षाला मतदान करणार नाही. आणि तुम्ही कधीच तुमच्या खांद्यावरचा निळा झेंडा हा खाली ठेवणार नाही.
दोन्ही हात वर करून सांगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम. इतक्या जोरात घोषणा द्या. एक मिनिट थांबा. अनिकेत संसारे आगे बढो, सागर संसारे आगे बढो नाही, फक्त आंबेडकरी विचार आणि आंबेडकरी समाज आगे बढो, तर आणि तरच आपण खऱ्या अर्थानं आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते आहोत. बांधवांनो, मी एक विनंती आपल्याला करतो. या ठिकाणी अनेक तरुण मला दिसतात आहेत. तरुणांमध्ये जोश असतो. तरुण हा चांगला आंदोलन उभा करणारे तरी मनगडत ताकद असती. तुम्ही ज्या ज्या जिल्ह्यामध्ये राहता त्या त्या जिल्ह्यामध्ये कोणाच्याही पाठी जाऊ नका. तुम्ही बाबासाहेबांच्या विचारांचा, आंबेडकरी चळवळीच्या प्रामाणिक विचारांचा अभ्यास करा. तुम्ही भाई संगारे वाचा, तुम्ही नामदेव ढसाळ वाचा, तुम्ही राजाभाऊ ढाले वाचा, तुम्ही भीमरत्न पॅन्थर मनोज भाई संसारे वाचा, तर खऱ्या अर्थानं तुमच्या मनगटात जोर आल्याशिवाय राहणार नाही. पण जर तुम्ही कविता करणाऱ्या नेत्यांचे जर फॉलोवर असाल, जो करेगा मेरी नक्कल, हे सोडा आता. तुम्ही लढणार आहात ना? लढणार आहात ना? लढणार आहात ना? मला विश्वास आहे तुमच्यावर. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आज आपण स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या.